आजच्या आपल्या कुणबी समाजोन्नती मंडळाअंतर्गत ओबीसीच्या आरक्षण बचाव मोर्चाचे आयोजक आदरणीय नवघरे साहेब, व्यासपीठावर बसले सर्व समाज बांधव, उपस्थित सर्व भगिनी, बंधू आणि वडीलधारी मंडळी, सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय कुणबी, जय ओबीसी. मला जेव्हा आपल्या कुणबी समाजोन्नती मंडळाकडनं बोलावण्यात आलं तर ओबीसी मध्ये आपण अशा प्रकारचा मोर्चा काढतोय, मी लगेच अनिलजींना सांगितलं का आपण काळजी करू नका, यांच्या त्यांचे उंबरठे झिजवू नका, कारण आपला इतिहास बघितला गेला मागच्या 5, 25, 35 वर्षापूर्वीपासून तर आपण कुठेतरी एका गोष्टीने कमी पडतो, कारण आपण मुळातच गरिबी आपल्या पाचवीला पुजलेली आहे. पण मी आज कोकणमध्ये फिरत असताना बघितलं का जमिनी कसतो आपला माणूस, पण तुझ्या नावावर दुसऱ्याच्या असते तो माणूस विकून मोकळा करतो, देशोधडीला लावतो. आरोग्याबाबत आपल्याला अडचणी, शिक्षणाबाबत अडचणी, रोजगाराबाबत अडचणी, एखादा व्यवसाय करायला गेला किंवा एखादा राजकीय पदावर असला तर त्याला दाबण्यासाठी कशा प्रकारे इतर समाजाकडनं त्रास होतो, या सगळ्या गोष्टी मी माझ्या उघड्या डोळ्याने बघितलेल्या आहेत. आता मी व्यासपीठावरील सगळ्या आमच्या मंडळींना कळकळीची विनंती करतो का समाज जागा होतोय, कोणी वैयक्तिक स्वार्थासाठी समाजाचा वापर करू नका, कारण वेळोवेळी आपल्या मंडळीने वैयक्तिक स्वार्थापोटी कुठे 20 लाख, कुठे 50 लाख, कुठे कुठला महामंडळ याला समाज विकल्यामुळे आज यांची हिंमत झाली की आपल्या ओबीसी मध्ये मराठ्यांना आरक्षण दिलं. आज आपण बघायला गेलो तर निव्वळ नोकरीमध्येच नाही तर त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत जिथे जिथे आपल्याला ओबीसी मंडळाला आरक्षण मिळतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी समाज लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो आणि तो उद्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाला, उपाध्यक्ष झाला तर पुढे आमदार होतो, खासदार होतो. त्यांना या गोष्टी रोखायच्या आहेत, तर हाताच्या बोटावर मोजणारे आपले आमदार आहेत त्यांनाही रोखायचंय, खासदार आहेत त्यांनाही रोखण्याचं काम करायचंय. आपल्याला कळतंय का हे आरक्षण कोणत्या सरकारने आपल्याला दिले, ते राज्यघटनेने दिलेले आहे. त्यासाठी आपल्या हजारो बांधवांच्या वडीलधाऱ्यांच्या मेहनत आहे आणि त्या मेहनतीमुळे आज आपल्याला ओबीसीचं आरक्षण मिळालंय, ते असं आपण कुणी जाऊ देणार नाही. आणि आपण जर लावून दिला, आज मला आरक्षणाची गरज नाही म्हणून मी घरी बसून नाही चालणार, कारण शेवटचा समाजाचा गोरगरीब माणूस आहे त्याच्या आरक्षणासाठी मला लढायचं आहे. आपल्याला आपले तरुण तरुणी हे उच्च शिक्षित झाले पाहिजेत. अगदी मुंबईच्या मंत्रालयामधील मुख्य सचिव आपला ओबीसी बसला पाहिजे, तरुण तरुणी बसली पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत आलेले आहे. काळजी करू नका. नवघरे साहेबांनी स्वप्न पाहिलं, या समाजोन्नती संघाने स्वप्न पाहिलं तर आपल्याला आपला अशा प्रकारचं आंदोलन करायचं, एल्गार मोर्चा करायचा आहे. मी तर म्हणतो समाज बांधवांनो, गावागावामध्ये मशाली पेटवा, गावागावामध्ये समाज जागृत करा. हा लढा एका दिवसात, एका मोर्चाने नाही संपणार आहे. गावागावात करून तालुका तालुका लेवलला जिथे जिथे तुम्ही सभा कराल, जिथे जिथे कराल तिथे तिथे कुठल्याही गोष्टीने अडचण येणार नाही. जिल्हा जिल्ह्याला आपण मोठ्या सभा घेऊ. आणि एकच सांगतोय की ज्याप्रमाणे इतर समाज एकवटतात त्यांच्यावर अन्याय झाल्यासाठी आपल्याला कुठल्याही समाजावरती अन्याय करायचा आहे, परंतु आपल्यावर अन्याय झालेली गोष्ट आहे ते आपल्याला खपवून घ्यायचे नाही. आपण घटनेमध्ये एकच ओळ वाचलेले बाबासाहेबांची का उद्या अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा दोषी असतो आणि तुम्हा आम्हाला सहन करून दोषी व्हायचं नाही, कारण पुढच्या 10 पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीये. जी उद्या कायद्याची लढाई असेल त्यासाठी तुमच्या बरोबर एक बांधव म्हणून मी एक पाऊल पुढे असेल. गावागावातली रस्त्यावरची लढाई असेल तिथेही आपण पुढे असेल, परंतु इतर समाजाला किंवा कोणाला शिव्या देऊन त्याला मोठं आपल्याला नाही करायचं. आपल्याला आपल्या समाजातील गोरगरीब माणसाच्या, गोरगरीब शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या मुलांना मोठं करायचं आहे. त्यांना चांगलं शिक्षण देऊन देशातच नव्हे तर जगाच्या पातळीवरती हा कुणबी झेंडा लावला पाहिजे, अशा प्रकारचं स्वप्न घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहे. पुन्हा एकदा सांगतोय का समाजाची दुधाने जीभ बांधलेली आहे, त्यातही समाज फुंकून भेटतो. आयोजकांनाही विनंती करतो, उद्या तुमच्या नावाने कोणी कुठे वसुली करू नये, कुठल्या मिटिंग करू नये याची काळजी आपण घेतली पाहिजे. आज हा समाज तुम्हाला उचलून धरतो तर उद्या एखाद्या कार्यकर्त्यामुळे तुम्हाला आडगतीला टाकून देईल, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, एवढी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सांगतो की आपल्या प्रत्येक लढ्यामध्ये हा निलेश सांबरे त्याचे कुटुंबीय संपूर्णपणे संपूर्ण ताकदीनिशी आपल्या बरोबर असेल. तुम्हाला ज्याची जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे एक पाऊल पुढे असेल, हा आपल्याला सर्वांना शब्द देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सांगतो तर जी मेहनत आपला समाजात शेतकरी शेतकरी स्वाभिमानाने आपल्या पिढ्यानपिढ्या जगलात त्याप्रमाणे तुम्हा आम्हाला सर्वांना जगायचं आहे, एवढं बोलून थांबतो आणि जय हिंद, जय थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.